मी सगळ्यांना भीक मागते, मी लाचार आहे, माझी परिस्थिती आहे तशी म्हणून मी कदाचित हे करत असेल. खूप गलिच्छ गलिच्छ बोललं गेलं मला, त्यामुळं मी आता व्हिडिओ करणं थांबवते. सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणाला इतकं टॉर्चर करू नका. ती त्याच्या आयुष्यात खुश आहे ना, पुढं चाललं असेल ना, तर त्याला कशाला मागं खेचताय? तुमच्याच्यानं तर काही झालं नाही आहे ना, मग शांत बसा ना. पण तो काहीतरी करून पुढं चालतोय ना, कोणाला न नावं ठेवता, तर त्याला असं मागं पाडू नका. आता तुमच्या मनासारखं झालं असेल. खरंच माझी लायकी दाखवून दिल्याबद्दल ना खरंच तुमचं मनापासून आभार. आता इथून पुढे ही चूक माझ्या हातून कधी होणार नाही आणि माझं कायमचं तुम्हाला राम राम. हाय हॅलो नमस्कार, मी kajal sir तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि शेवटच्या ब्लॉगमध्ये. तर हो, तुम्ही खरं ऐकते, हा माझा शेवटचा ब्लॉग असणार आहे. तर कारण पण तुम्हाला सांगते जाता जाता, कारण तुम्ही परत मला कमेंट करू नका की काय झालं आणि का अचानक ब्लॉगिंग थांबवतेस. तर कारणासहित हा व्हिडिओ बनवते आणि जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवणार, छोटा बनवणार बनवणार आहे. कारण आता आपल्याला मोठा व्हिडिओ व्ह्यूज मिळवून मोठं नाही व्हायचं, त्यामुळं छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे बनवणार आहे. तर करा व्हिडिओ कंटिन्यू, काय कारण असेल काय नाही, त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा, स्किप अजिबात करू नका. परत ना मला कमेंट ह्या गोष्टीवर करू नका की बघा पुढं. मला वाटलं पण नव्हतं की माझं चॅनल अशा स्टेपवर येऊन इथंच थांबावं लागेल मला, कारण तिसरी आशेची किरण होती माझ्यासाठी की दोन चॅनल गमवून मी तिसरं चॅनल उभं केलं होतं. कुठंतरी ह्याचे स्वप्न बघितले होते की तिसरं चॅनल मी पुढे घेऊन जाईल, या तिसऱ्या चॅनलमधून माझं आयुष्य बदलून जाईल. जसं की बदलत पण चाललं होतं, नव्हतं असं नाही, बदलत पण चाललेलं, पण कुठं काय म्हणतात ना की वाईट वेळ येते, असंच काहीतरी झालं. वेळ वाईट नाही आहे, माणसं वाईट असतात, त्यामुळं वेळ वाईट असते, बाकी काय सगळं चांगलंच असतं असंच म्हणेल मी, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माणसं आपल्यावर ही वेळ आणते ते आणि माझ्यावर सुद्धा ही वेळ माणसांनीच आणलं म्हणेल, कारण दुसरं कोण आणणार आहे. अचानक चॅनल थांबवते म्हणजे त्याचं कारण पण काहीतरी असंच असेल. तर व्हिडिओ जास्त मोठा न करता तुम्हाला कारण सांगून टाकते. एक कारण नाही, हजार कारण आहेत, पण मला नाही वाटत की त्या कारणामध्ये मी चुकले म्हणून, की ती कारणं ज्यांनी मांडलेत ना त्याच्यामध्ये मला नाही वाटत की मी कुठं चुकले, कारण जर चुकत असते तर मला तर चांगलं वाईट कळतं, तर मी ते करणारच नाही ना, अशी गोष्ट आहे. पण त्यांना वाटते चुकले तर मी चुकले असेल, कारण आता प्रत्येकजण वेगवेगळा विचार करतो. आता त्याचा विचार जसे असेल तर ते मला चुकीचे वाटतील, तर दुसऱ्याला ते बरोबर वाटतील, तिसऱ्याला ते थोडे बरोबर थोडे चुकीचे वाटणार. तसंच मला मी जे केलं ते मला चुकीचं नाही वाटलं, कारण जे सगळीकडे चाललं आहे तेच मी केलं, त्यात काय वाईट नाही वाईटच नाही केलं. जे माझ्या रात्री लाईव्हला आले असतील ना त्यांना माहीत असेल. सॉरी बरं का, ट्रायपोड कामातनं गेला आहे त्यामुळं ते असं होतं. विचार केला होता यूट्यूबच्या पेमेंटमधून पहिल्यांदा मला जे काय सेटअप लागणार आहे तो खरेदी करेन मी, पण तसं काही होणारच नाही, कारण थांबवते मी तर यूट्यूबचं पेमेंट तर आपलं तर लांबच असणार आहे. तर बऱ्याच जणांनी अफवा पण उठून टाकली की माझं यूट्यूबचं पेमेंट भेटले, आठ आठ हजार भेटले असं तसं. तुम्हाला माहीत नाही आहे तर तुम्ही का अफवा उठवताय माझ्याविषयी? तुम्हाला काहीच माहीत नाही. आणि जे लोक हे अफवा उठत नाही ते मला पहिल्यापासून बघतायत आणि अचानकच असे फिरलेत ना, त्यांच्या मनात काय आलं आहे माझ्याविषयी, कोणी भरवलं आहे माझ्याविषयी मला नाही माहिती. आणि मला आता काही मला त्यांना सांगायचं पण नाही समजून की मी किती बरोबर आहे किंवा तुम्ही किती बरोबर आहे. तुम्ही तुमच्या जागेवर योग्य आहे, मी माझ्या जागेवर योग्य आहे, असंच राहावा. तर पहिली गोष्ट हा मुद्दा क्लिअर करते की माझं यूट्यूब पेमेंट झालं नाही, त्यामुळे उगाच अफवा उठवू नका. आणि आता असं पण म्हणू नका मी की लाख रुपये कमवून बसले म्हणूनसाठी आता मला गरज नाही आहे यूट्यूबची, तर असं काही नाही आहे. मला यूट्यूबचं एकही पेमेंट भेटलं नव्हतं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आता इथून पुढे मला भेटणार पण नाही. बस हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की मी गर्विष्ठ झाली, मी तुमच्या कमेंट वाचत नाही आहे, बऱ्याच जणांचं असते. तर ताईंनो, दादांनो, जास्त करून दादा असे कमेंट करतच नाहीत, ते करतात पण तेवढ्यापुरतेच असतं, ते मनावर घेत नाही कारण ते पुरुषच आहेत. पण जे ताई लोक आहेत ना, जे मला पहिल्यापासून ओळखतात तरी पण माझ्याविषयी असा विचार करतात, त्यांच्यासाठी जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल की काय काय त्या गोष्टी असतात ते आपल्याला कळत नाही. मला पण असं वाटत होतं, मी पण दुसऱ्यांच्या लाईव्हला जात होते तर त्यांना मी कमेंट टाकायचं तर माझ्या कमेंट त्यांना दिसत नव्हत्या. तर मी त्यांना असं म्हटलं नाही आहे की ते गर्विष्ठ होते. एक टाईमला माझी कमेंट त्यांनी सीन केली होती इंस्टाग्रामला, पण त्यांनी मला रिप्लाय नाही दिला, पण त्यांना मी कधी गर्विष्ठ नाही म्हटलं. त्यांचे कर्म त्यांच्यासोबत, आपल्याला काय त्याचं घेणं देणं नाही करायचं. तर तुम्ही मला कमेंट टाकता लाईव्हला, लाईव्हला बोलते, लाईव्हला कमेंट टाकता ते मला दिसत नाही. इतके लोकं असतात, कमेंट आपोआप वर जात असतात, त्या टॉपचे कमेंट दिसतात, बाकी कमेंट मला दिसत नाही. मी ऑल कमेंट केलं तरी पण मला काय ऑल कमेंट दिसत नाही, त्यातल्या काही काहीच कमेंट दिसतात. तर तुम्ही असं म्हणू नका की मी कमेंट टाकली, हिनं सीन केली नाही, बघून इग्नोर केलं नाही. मी कधीच असं करणार नाही. मी माझ्या कपड्याला त्याने चेंज झाले असेल ना, माझा स्वभाव कधीच चेंज नाही होणार. अजूनपर्यंत जे मला ओळखतात ना, मला इंस्टाला कॉल करतात, मेसेज करतात, बोलतात ना, ते मला नाही म्हणू शकत. पण जे नुसते बघतात ना तेच म्हणू शकतील असं. आणि म्हणतात ते म्हणतात, दुसरीकडे जाऊन म्हणू नका, डायरेक्ट मला म्हणा की तुला गर्व आला आहे म्हणून, मला काय नाही वाटणार. पण दुसरीकडे जाऊन माझी बदनामी करू नका. आणि मी तुम्हाला बळण इग्नोर नाही केलेलं. दोन मुद्दे झालं. तिसरा मुद्दा, जो महत्त्वाचा असेल तो मी पहिलाच घ्यायला पाहिजे होता, पण असू देत. हा पण मुद्दा क्लिअर करते की जे मी लाईव्ह घेते ना त्याला सुपर चॅट मागणं म्हणजे भीक मागणं आहे. तर ते भीक मागणं नाही आहे किंवा मी लाचार झाली, माझी परिस्थिती वाईट आहे म्हणून मी मागते, नाही. यूट्यूब आहे, तिथं जे वन मिलियनवाले आहेत ना ते पण येऊन म्हणतात सुपर चॅट करा. ते भिकेला लागलेत का? ते लाचार आहेत का? नाही. ते यूट्यूबकडून मागायचं. आपण मला सांगा, तुम्ही बाजारात गेला तर असंच बसणार का? तुम्ही काहीच बोलणार नाही की ह्या ही भाजी कितीला आहे, कशी किलो दिली, असं बोलणार नाही का तुम्ही? बोलावं तर लागणार ना, तेव्हाच कळेल ना समोरच्याला की ही भाजी बाबांनो कितीला दिली. तसंच यूट्यूबला लाईव्हला आल्यानंतर ना लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कोणाची इच्छा असेल तर सुपर चॅट पण करू शकता. तर काय काय लोकांना माहीत नसतं ते कुठून करायचं आहे, तर आपलं सांगणं काम असतं ते इथे ते आहे, करा. तर तुम्ही लाईक करा म्हणते तर तुम्ही भीक मागताय असंच म्हणेल का मी लाईक करण्यासाठी? म्हणू शकते ना मी लाईक करा हे पण भीक आहे. नाही, आपलं सांगणं काम आहे. यूट्यूबचा तो रूल असतो, तुम्ही असं बोला, असं करा. असं म्हणू नका मी लाचार झाली, माझी परिस्थिती आहे म्हणून ती करते, मी इतक्या खालत्या खालच्या पातळीला नाही जाणार. मी पण नाही नाही गेले इत इतक्या खालच्या पातळीला. वाईट ह्या गोष्टीच वाटतं की तुम्ही जे शब्द बोलताय ना ते एक एक मनाला लागून जातं. अचानकच दुश्मन बनून गेलेत माझे, म्हणजे माझेच होते, अचानकच दुश्मन झाले. असू देत, मी मला भीक लागले, मी लाचार झाले म्हणून मी सुपर चॅट मागते. ठीक आहे, तीन मुद्दे झाले. चौथा मुद्दा माझा कंटेंट. जे तो उठतो जो तो नाही म्हणत मी, मला नाही कोणी कंटेंटवर नाही बोललेलं, पण काही काही लोकांना माझ्या कंटेंटचा त्रास होतो. सांगा माझ्या कंटेंटमध्ये काय वाईट आहे, मला पण बघू द्यात मी काय कंटेंट वाईट टाकला. पहिलं चॅनल होतं, छान कंटेंट होता माझा, आपोआप ग्रो झालं होतं चॅनल. दुसरं कंटेंट होतं जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत ना त्यांना माहीत आहे खरंच की माझ्या मिस्टरांच्या आणि माझ्यात भांडणं झाली होती. आणि जे मला कॉलवर बोललेत ना, ताई खरंच भांडणं झालीत का, तू खोटं कंटेंट घेतलायस, मी सांगितलं नाही ताई माझी खरंच भांडणं झाली, सोनू आता तिकडे आहे. मी त्यांच्यापाशी रडले. ती आज मला म्हणते, मला नाही म्हणत, दुसरीकडे म्हणते की ती कंटेंट कसा वापरते म्हणून ती तिला व्ह्यूज येतात. दुसऱ्या चॅनलला आमची भांडणं होती आणि मी तीच दाखवलं, मला मन हलकं करायला हक्काच व्यक्ती नव्हतं म्हणून मी तो व्हिडिओ शूट केला होता. जास्त नव्हते व्हिडिओ केले, तीन चार व्हिडिओ मी केले असतील आणि मी ते अपलोड केले होते. आणि त्यात इतकं काही नव्हतं, आम्ही जे बोललो होतो, माझी मी रडले होते, मी खोटं रडले नव्हते त्याच्यात, मी खरंच रडले होते, नाटकं नव्हती केली त्याच्यात किंवा मी वापर नव्हता केला चॅनल ग्रो करण्याचा. आणि दोन व्हिडिओमध्ये काही मला काही लगेच पेमेंट आलं नव्हतं यूट्यूबकडनं.
कंटेंट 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 करायचं. तुम्ही पण वापरा ना, मी तुम्हाला नाही म्हणलं नाही. असं मी मी चुकून पण म्हणलं नाही कोणाला, मी जे कंटेंट वापरला आहे ना तो तुम्ही वापरू नका, तुम्ही पण वापरा. आणि काही काही वापरतात पण. आता मी तुमची नावं नाही घेत, वापरतात मला आनंदात की माझं बघून आज मी जो व्हिडिओ टाकला ना दोन दिवसांना किंवा दुसऱ्याच दिवशी माझ्याच रिलेटेड कोणता तरी व्हिडिओ, म्हणजे माझ्याच कंटेंटच्या रिलेटेड कोणता तरी व्हिडिओ त्यांच्या चॅनलला असतो. पण मला छान वाटतं की अरे माझ्यात काहीतरी शिकण्यासारखं आहे म्हणून त्या घेतात आणि त्या बनवतात, छान वाटतं मला. मग माझा कंटेंट वाईट नाही. मला सांगा, माझ्या मी कोणता वाईट टाकलं? दोन व्हिडिओ आहे सोनू चॅनलला की सोनूला ड्रेस आणलेला, पण ती म्हणत होती मम्मी पप्पा कधी येणार. तो व्हिडिओ फक्त आमच्या दोघांचा नवरा बायकोंच्या भांडणाचा व्हिडिओ आहे तो, पण त्यात मी काही इतकं नाही केलं, तीन चार मिनटाचा व्हिडिओ असेल तो. नंतर ना बाकीचे व्हिडिओ तर छानच आहे, सोनूची मस्ती, माझ्या मम्मीच्या घराचं किंवा आम्ही तिकडनं इकडं राहायला आलेलो ह्या घराचं, ह्याच गोष्टी आहेत. मी ह्या ह्या चॅनलवरती वाईट काहीच दाखवलं नव्हतं. आमची भांडणं पण जे आहे ती ना तेच दाखवली, म्हणजे जास्त भांडणं काही दाखवलं नव्हतं, चांगलाच कंटेंट घेतला होता. तर तुम्हाला माझ्या कंटेंटवर बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे, वाईट काहीच करत नाही आहे. आणि तुम्हाला चांगलं दाखवायचं तर तुम्ही चांगलं पण दाखवा. तुम्हाला वाटतं ना मी वाईट दाखवते तर दाखवा तुम्ही वाईट. सगळं वाईटच दाखवते. आता मी लई घाण बोलली असती पण नाही बोलत, जाऊ दे, त्याविषयी मला बोलायचंच नाही. तुमच्या मते माझा कंटेंट वाईट आहे, तुम्ही छान कंटेंट घ्या, छान करा. आणि अजून माझ्या लाईव्हला तुम्ही तुमच्या लाईव्हला सांगता की माझ्या लाईव्हला आलतू फालतू लोक येतात, माझ्या लाईव्हला आलतू फालतू येतात का? मी आलतू फालतू आहे म्हणून माझ्या लाईव्हला आलतू फालतू लोक येतात का? बोलताना विचार करा की आप समोरच्याला वाईट वाटेल म्हणून. आणि ही गोष्ट मी आता बघू, अजून एक आहे जे तुम्हाला बोलायचं आहे मला, पण कसं बोलू कळत नाही, जाऊ द्यात. पण तुम्ही खुश असाल. मी माझी स्वप्न बघितलेली, तुम्ही माझी स्वप्न माती मोल करून टाकलीत, त्यासाठी आभार आहे. असं सगळ्यांचे पाय खेचत राहा, असं सगळ्यांना वरती जाण्यापासून रोखत राहा. तुम्ही पण मागे राहा, दुसऱ्याला पण मागे करत राहा. तुमच्याच्याने काय होत नाही आहे, तुम्ही दुसऱ्याला पण काय करून देणार नाही. छान आहे तुमचं, मस्त. असं सगळ्यांना डिमोटी कर डो डिमोटिवेट करत राहा अशीच म्हणून मी मी आजपर्यंत कोणा कोणाविषयीच मी वाईट बोलले नाही, कोणाला निंदत बसले नाही. मी त्यांची बराबरी करण्याचा प्रयत्न केला नाही. मला कोणाची करायची पण नाही. मी जिथं आहे तिथं योग्य आहे, मी जी करते ती योग्य आहे असं मला वाटलं. पण तुम्ही मला माझी जागा इतक्या खालची पातळीची दाखवून दिली ना, लय भारी वाटलं, लय भारी. आणि ज्यात काही माझीच होती, माझ्या घरातलीच होती, नात्यातलीच होती. समजून जा मी कोणाला बोलते ते. ठीक आहे, छान वाटलं, सपोर्ट केला इथपर्यंत.
मी माझ्या लाईव्हला कधी कुणाची मापं काढली नाहीत, कोणाला वाईट बोलत बसले नाही. माझी मी स्वतः माझी पर्सनल लाव लाईव्ह करायची किंवा दुसऱ्या ताईचं नाव घेऊन माझ्या लाईव्हमध्ये तिला वाईट बोलणं मी कधी केलं नाही. माझ्या व्हिडिओमध्ये पण केलं नाही. कमेंटवर बोलली मी, कारण त्या मला बोलत होत्या म्हणून त्यांना पण बोलले. पण पण ते माझे नव्हते ओळखीचे, जे माझेच होते. माझ्या तोंडावर एक आणि माझ्या माघार एक केले. भरपूर साऱ्या गोष्टी केल्यात, मला आता नाही बोलायचं, जाऊ द्यात. चला, सगळ्यांना कायमचा राम राम. सांगा तुमचं मत मला कमेंटमध्ये. बाय.